ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकशाही बळकट करायची असेल तर अध्यक्षांनी योग्य निर्णय घ्यायला हवा, सतेज पाटील. काँग्रेस आमदार सतेज पाटील म्हणाले, घटना बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. देशाच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा आहे. आज चुकीचा निर्णय घेऊन सुप्रीम कोर्टात न्याय मिळाला तर उद्या विधिमंडळातले सगळेच विषय सुप्रीम कोर्टात जातील. राज्यातील वातावरणाबद्दल त्यांना काहीतरी फीडबॅक मिळाला आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी रात्री तातडीची बैठक घेतली असण्याची शक्यता आहे. राज्यात आज कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल का, याबद्दल कालच्या बैठकीत चर्चा झाली असेल, असे सतेज पाटील म्हणाले.
नाही, कोल्हापूरमध्ये इंडिया आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसतच असतो, परंतु सुदैवानं काल आदित्य ठाकरे जे आले असल्यामुळं त्यांच्याबरोबर कोल्हापुरातल्या स्थानिक इंडिया आघाडीची बैठक झाली आणि त्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये काही विषय यावेत का किंवा एकूणच लोकसभा आणि विधानसभेच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं पुढे जावं या संदर्भात अत्यंत चांगली चर्चा झाली. काही सकारात्मक सूचना काही घटक पक्षांच्या अलग आहेत, मनरेगाच्या बाबतीत असतील, शिक्षणाच्या बाबतीत असेल, आणि मला वाटतं एक चांगली पॉझिटिव्ह चर्चा आज आम्हाला या बैठकीमध्ये झाली.
लोकसभा आणि विधानसभेची आता वारे वाहू लागलेले आहेत. आपल्या आघाडीच्या वतीने साधारण चेहरे कोण असण्याची शक शक्यता आहे?
नाही, इच्छुक बरेच जण आपल्याला बघायला मिळतात. अनेकांनी शिवसेनेतून इच्छा केलेली आहे, काँग्रेसमध्ये इच्छुक आहेत, राष्ट्रवादीमध्ये इच्छुक आहेत, वरच्या पातळीवर काही वेगळ्या चर्चाही या ठिकाणी सुरू आहेत. आणि म्हणून मला वाटतं येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये पिक्चर क्लिअर होईल की सीट कुणाला मिळते आणि सीट मिळाल्यानंतर उमेदवार हा निश्चित होईल. परंतु निश्चितपणे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार कोल्हापूर आणि हातकणंगलेमधून निवडून येतील.
पण सतेज पाटलांचा सरप्राईज चेहरा कोण आहे?
नाही, अजून मी काय म्हणतो की आज सीट वाटप होणं महत्त्वाचं आहे. दिल्ली स्तरावर याची चर्चा चालू आहे. काल दिल्ली स्तरावर प्राथमिक बैठक झालेली आहे आणि म्हणून जे घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहेत आणि मला वाटतं यातून निर्णय आठ दहा दिवसामध्ये होईल, झाल्यानंतर हिची स्पष्टता होईल.
ऐतिहासिक ठरेल असं वाटतंय का? लोकशाही वाचेल काय सं सांगाल?
अँटी डिफेक्शन कायदा या देशामध्ये सक्षम करायचा असेल तर निर्णय आम्हाला अपेक्षित होणं अभिप्रेत या ठिकाणी. एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेली घटना आणि दुसऱ्या बाजूला घटना बदलण्याचा चाललेला प्रयत्न यामधला हा निर्णय देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणार आहे. दुसरा महत्त्वाचा विषय असणार आहे की विधिमंडळाचे अधिकार हे अबाधित ठेवायचे असतील तर अध्यक्षांनी हा निर्णय घेणं अभिप्रेत आहे आणि तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तरच देशातल्या विधिमंडळाचे अधिकार कायमपणे राहतील, नाहीतर आज निर्णय चुकीचा घेऊन परत सुप्रीम कोर्टामध्ये न्याय मिळाला तर उद्या सगळेच विषय विधिमंडळातले सुप्रीम कोर्टामध्ये जातील आणि म्हणून विधानसभा अध्यक्षाकडून पारदर्शकपणे हा निर्णय व्हावा अशी आमची अपेक्षा असणार आहे.
खरं तर या सगळ्या घडामोडींपूर्वी.
अ, वर्षावरती गेलेले आहेत. काय वाटतं या संदर्भात?
नाही, मला वाटतं हे टाळलं पाहिजे होतं. किमान आजच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर टाळलं पाहिजे. विधानसभा अध्यक्ष हे सर्वोच्च पद आहे. ते मुख्यमंत्र्यांना विनंती केली तर मुख्यमंत्री त्यांच्या दालनात येतात, हा इतिहास आहे. आणि मला वाटतं अगदीच महत्त्वाचं होतं तर फोनवर बोलायला पाहिजे होतं, परंतु आज निकाल आणि आधी भेटणं हे मला वाटतं थोडं या सगळ्या प्रक्रियेमध्ये विश्वासार्हता घालवण्याचा प्रकार आहे. लोकांच्यामध्ये चर्चा होती की विश्व प त्या खुर्चीचा जो काय गरिमा आहे, त्या खुर्चीची जी काय विश्वासार्हता आहे ती टिकणं महत्त्वाचं आहे. शेवटी विधिमंडळाचे प्रमुख म्हणून सर्व पक्षीय सर्व आमदारांचे ते अध्यक्ष असतात आणि मला वाटतं हे संयुक्तिक झालेलं नाही.
हा निकाल फक्त महाराष्ट्रापुरता हा मर्यादित नाही, संपूर्ण देशाचं लक्ष आहे.
नाही, मी म्हटलं ना, देशाच्या या निकालावर लक्ष असतील. उद्या पक्षातून निवडून आलेली माणसं काही निर्णय घेतील. उद्या हा निर्णय विधानसभेपुरता मर्यादित असणार नाही. हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका हे गोल सर्कल फिरून प्रत्येकाकडे येणार आहे. प्रत्येक पक्षाला या अडचणीला तोंड द्यावं लागेल. आणि म्हणून मला वाटतं विधानसभा अध्यक्षांनी सारासार विचार करून लोकशाही टिकवायसाठी निर्णय घ्यावा अशी आमच्या
काल रात्री
नाही. अजून वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा चालू आहे. परवा राजू शेट्टी उद्धवजींना भेटलेले आहेत. माझ्याशी मधल्या काळात त्यांची चर्चा झाली होती, परंतु अजून त्यामध्ये क्लॅरिटी यायला एक अर्धा दिवस लागतील.
साहेब, अ, उद्योगमंत्री अ, काल कोकणात असे म्हटलेले आहेत की अ, आपण जे विधान केले होते की भाजपच्या जागेवर हे शिंदे गटाचे निवड, तर हे उलट आहे म्हणतात की काँग्रेसचे चौदा लोक आमच्या संपर्कात आहेत की दोन तीन लोक इकडे तिकडे गेलेले आहेत.
नाही, मला वाटतं आता हे हे ते ते हे करत राहणार. सरकार कारण नसताना संभ्रम निर्माण करायचा तसा कुठलाही प्रकार त्यामध्ये होणार नाही. काल देखील सुनील केदारांना जामीन त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि अडचणीत आणण्याचा त्यांचा प्रयत्न असला तरी काँग्रेस एकसंघ आहे आणि अगदी त्यांचे खासदार म्हणतायत तुमच्या वक्तव्यामुळे आमची दखल घेतली जाते.
चर्चा झालेली आहे, काय वाटते तुम्हाला?
नाही, मला वाटतं राज्यातलं वातावरण बदल काहीतरी फीडबॅक त्यांना मिळाला आहे आणि आजच्या निकालावर कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीची ठेवायची किंबहुना त्यासाठी, कारण की ज्यावेळी निकालाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकत्र भेटतच असतात, परंतु काल निकालाच्या पार्श्वभूमीवर आदल्या दिवशी भेटणं आणि एकशे चव्वेचाळीसचं कलम ते ठीक आहे, ते लावलंच जातं अनेकदा, त्याचा विषय नाही, परंतु कालची बैठक महत्त्वाची आहे कारण की काहीतरी राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आज प्रश्न निर्माण होईल का या संदर्भात चर्चा झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.